काय मग खाल्ले का कच्चे आंबे?
कोणते आंबे विठ्ठल शेठ?
अरे फोकणीची या सगळा आखाड्यावरला आंबा झोडपीला की रे. कोणता आंबा बनायला पुन्हा?
हं. विठ्ठल शेठ, आखाड्यावर तुमच्या कोणी नव्हतं.
अरे कॅमेरे लावले आहेत आखाड्यावर माया, सगळं दिसू लागलं आंबा न्यायला झोडपून.
हं. लाईनीच्या मायचा पत्ता नाही विठ्ठल शेठ, तुमचे कॅमेरे गावावर चालणार आहेत.
अरे रत्ताळे ते सोलारवरचे कॅमेरे आहेत ना ते. बरं झालं त्या पलीकडे भुईमुगात गेला नाही. सोलारवरली झटका मशीन होती, डुकराच्या आधी तूच मरत होता तिथं.
पण विठ्ठल शेठ, सोलारवरचा माल आजकाल डुप्लिकेट यायलाय म्हणा की हो.
डुप्लिकेट यायला मी का रस्त्याहून घेतला काय?
मग कुठून घेता?
अरे दा या सांग बरं कुठून घेतलेत आपण?
hingoli च्या निधी कॉम्प्लेक्समध्ये असलेलं S K Solar and Power Solutions तुमच्या सोलर संबंधीच्या सर्व गरजांची पूर्तता करतं. शेतामध्ये किंवा घरामध्ये लावण्यासाठी सोलारवर चालणारे सी सी टी व्ही कॅमेरे असतील, सोलारवर चालणारे फॅन्स असतील, सोलारवर चालणाऱ्या झटका मशीन्स असतील, सोलारवरचे वॉटर हीटर असतील, सोलारवरचे इन्व्हर्टर असतील किंवा सोलारवरच्या वॉटर गन असतील, ज्या तुम्हाला solar panel किंवा गाडी धुण्यासाठी देखील कामात येऊ शकतात. सोलारवरच्या सर्व ॲक्सेसरीज या एकाच दुकानात तुम्हाला मिळतात. तर मग तुमच्या शेतातल्या विहिरीवरच्या मोटरसाठी किंवा मग राहत्या घरी विजेसाठी S K Solar and Power Solutions यांच्या मदतीने सोलार बसवून घ्या आणि लोड शेडिंग आणि लाईट बिलाच्या समस्येपासून मुक्त व्हा. ल्युमिनस सोलारचे हे अधिकृत विक्रेते आहेत. तसेच यांच्याकडे वारी, अदानी, टाटा इतर सर्व कंपन्यांचे सोलारचे सर्व प्रॉडक्ट मिळतात.